हां, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. पटकन होणारी आज आपण पनीर भुर्जी बघतोय. तर पटकन होणारी म्हणजे कसं की कधीकधी संध्याकाळच्या वेळेला ना असं काहीतरी सूप वगैरे घेतला की त्याच्यानंतर आपल्याला असं खूप जेवण करायची इच्छा नसते किंवा सगळं, तर मग एक फुलके केले किंवा अगदी मऊ मऊ भाकरी असेल आपण केली असेल तर पनीर भुर्जीबरोबर कडक भाकरी नाही चांगली लागत, किंवा मग आपले लादी पाव असतात ते आणले आपण, तर पटकन भुर्जी केली की आणि पाव गरम केले बटर लावून की खूप छान पनीर भुर्जी आणि पाव खूप छान लागतात. तर आज आपण पनीर भुर्जी बघतोय, पण प्रत्येक वेळेला ते मसाल्याचे करण्यापेक्षा ही 10 मिनटात होणारी पटकन भुर्जी आज मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे की पावसाळ्याच्या दिवसात भाज्या मिळत नाहीत किंवा पाऊस असला की आपल्याला बाहेर जाता येत नाही आणि कडधान्य खायचा पण कंटाळा येतो. आणि पनीर हे कसं मुलंसुद्धा पटकन म्हणजे आवडीने खातात आणि नेहमी नेहमी आपण ग्रेव्हीची भाजी करण्यापेक्षा ही पनीरची भुर्जी तयारी केली ना तर पटकन 10 मिनटात होते ही भाजी, ह्याला जास्त वेळ लागत नाही आणि मसाले पण खूप कमी आहेत आणि तरीही टेस्टी लागते. तुम्ही पण करून बघा. तर अशी पनीर भुर्जी आज आपण बघतोय आणि ती पोळीबरोबर भाकरीबरोबर, मऊ भाकरी पाहिजे पण पोळीबरोबर भाकरीबरोबर आणि पावाबरोबर म्हणजे स्लाईससुद्धा खाऊ शकतात किंवा तुम्ही पावभाजीचे जे लादी पाव असतो त्याच्याबरोबर पण खाऊ शकतात. असे हे तुम्ही पटकन करून रात्री डिनरला तुम्ही पटकन ही भुर्जी करून खाऊ शकता. चला तर बघूया आपण आता या पनीर भुर्जीसाठी काय काय साहित्य लागतं ते. बघा, पनीर भुर्जीसाठी मी 1 वाटी पनीर किसून घेतलं आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, थोडी सिमला मिरची मी बारीक करून घेतली आहे. त्याच्यानंतर थोडंसं आलं लसूण, 1 चमचा आलं लसूण पेस्ट नाही घेतले, किसून घेतले मी, बारीक किसणीवर किसून घेतलं आहे किंवा तुम्ही बारीक कापून पण घेऊ शकता. थोडी कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतला आहे आणि मीठ आणि तेल आणि फोडणीसाठी जिरं, एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. आता कशी करायची ती आपण बघू. हे बघा, तेल आता छान गरम झालेलं आहे. आता मी तेल घेतलं आहे, मी शेंगदाणा तेल वापरते, तर तुम्ही त्याच्याऐवजी बटर वगैरे पण घालू शकता, पण बटरने थोडंसं हेवी होतं म्हणून मी तेल घातलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. मी 1 चमचा त्याच्यात जिरं टाकते. जिरं तडतडलं की थोडा हिंग टाकते. मी प्रत्येक गोष्टीत हिंग थोडा टाकतच असते, म्हणजे त्यांनी पचनाला पण चांगलं आहे आणि गॅसेस होत नाही, त्यामुळे जिरं टाकलं आहे, हिंग टाकलं आहे. आता मी कांदा टाकते. हा कांदा छान परतून घ्यायचा.
कांदा परतत असतानाच, म्हणजे कांदा थोडासा टाकला की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. आता मी मीठ टाकलं आहे चवीनुसार. बघा, कांदा पटकन होतो मग मीठ टाकलं की. आता हा कांदा परतत असतानाच त्याच्यामध्ये मी हे आलं लसूण घेतले ते टाकते. मी किसून घेतले, तुम्ही कापून पण घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे पेस्ट असेल तर पेस्ट पण टाकू शकता. आता हा कांदा गुलाबी व्हायला लागला आहे आपला. त्याच्यामध्ये मी सिमला मिरची टाकते, म्हणजे ती वाफेवर शिजून जाईल चांगली. थोडीशी टाकली ना की ती दाताखाली येते, मग छान वाटतं ती, म्हणून मी सिमला मिरची थोडीशी टाकली आहे. आता मी थोडीशी ह्याच्यामध्ये कोथिंबीर आत्ता टाकणार आहे आणि वरतून नंतर थोडीशी टाकणार आहे. तर थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे. बघा, कांदा आपला छान मीठ टाकल्यामुळे आणि हे जे आपण सिमला मिरची टाकली आहे ती काही खूप शिजून द्यायची नाही, पण एक वाफ घ्यायची आहे त्याला. तर आता टोमॅटो टाकते. मी एक छोटासा टोमॅटो घेतला होता, तो टाकला आहे. आता हे सगळं छान परतून त्याला थोडीशी वाफ येऊन द्यायची आपल्याला. थोडी वाफ येण्यासाठी मी त्याच्यावर 1-2 मिनटं झाकण ठेवते आणि त्या वाफेमध्ये त्याला शिजून देते. हे बघा, आता ह्याला चांगली वाफ आलेली आहे आणि आपले टोमॅटो, सिमला मिरची मऊ झालेले आहे. आता ह्याच्यात आपण मसाले टाकू. आता ह्याच्यामध्ये आता जास्त ह्याच्यात मसाले घालायचे नाही आहेत. हे बघा, थोडीशी हळद टाकते, थोडी मिरची पावडर टाकते. कोणाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही टाका. त्याच्यात काही मी जास्त मसाले घालणार नाही आहे. आणि थोडीशी मी धण्याची पावडर टाकते. जिरं तर आपण फोडणीला घातलेलंच आहे, त्यामुळे धण्याची पावडर टाकते थोडी. आणि थोडासा अगदी चवीला गरम मसाला टाकते, म्हणजे अगदी खूप नाही टाकत आहे, अगदी थोडा टाकते, कारण माईल्ड चव असली ना की खूप छान लागतं. नाहीतर मग ते सगळे मसाले खूप जास्त झाले की मग मसाल्यांचीच चव लागते. हे बघा, आता हे छान झालेलं आहे कांदा वगैरे सगळं आपलं. ह्याच्यामध्ये मी आता पनीर टाकते. पनीर मी किसून ठेवलं होतं ते टाकते आता ह्याच्यात. आमच्या इकडे खूप एक बाबा डेअरी म्हणून आहे, तिथे ना पनीर खूप छान मिळतं, म्हणजे एकदमच खूपच छान असतं ते. आणि रोज ताजं ताजं मिळतं, म्हणजे सकाळी बनवतात आणि दुपारी पण करतात, त्यामुळे ताजं असतं पनीर एकदम. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं दूध टाकणार आहे, त्यामुळे ओलसरपणा पण येतो आणि ना चव खूप छान लागते. तुम्ही टाकून बघा एकदा. आणि असं भुर्जी एकदम सुकी सुकी लागत नाही, खाताना अशी ओलसर लागते. हे बघा, मोजून आपली 10 मिनटं पण नाही लागली आपल्याला, आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आम्ही थोडं तिखट कमी खातो म्हणून मी, पण तुम्ही मिरची पावडर तुम्हाला हवी असेल तर जास्त टाकू शकता. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालू, कारण हे पनीर आहे ना जास्त शिजवून द्यायचं नाही, नाहीतर मग ते चिवट चिवट लागतं किंवा असे गोळे गोळे होतात त्याचे. त्यामुळे आता मी कोथिंबीर घातली आहे आणि झाकण देऊन 2 मिनटं आता मी ठेवणार आहे. गॅस बंद करणार आहे मी. बघा, झाकण ठेवलं आहे, गॅस बंद केलं आहे आणि 2 मिनटं मी ह्याच्यात मुरत ठेवणार आहे. ही बघा, आपली पनीर भुर्जी तयार आहे आणि ही अशी ओलसर झाली आहे, एकदम सुकी सुकी लागत नाही. त्यामुळे तुम्ही ब्रेडबरोबर, फुलक्यांबरोबर, पोळीबरोबर किंवा मऊ भाकरी असेल तर त्याच्याबरोबर नक्की खाऊ शकता. तर अशी भुर्जी तुम्ही करून बघा, तुम्हाला कशी वाटते ते सांगा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.